नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगिंग स्टार्ट केल्यानंतर मला एक अडचण येत होती की मला मोबाईल किंवा गोप्रो होल्ड करण्यासाठी माझ्याकडे ट्रायपॉड किंवा सेल्फी स्टिक असं काही नव्हतं, ज्यामुळे मला ब्लॉग करताना थोडीशी अडचण यायची. तर त्यामुळे मी ॲमेझॉनवरून एक स्टँड, ट्रायपॉड स्टँड आणि सेल्फी स्टिक असा एक कंबाईन ऑर्डर केला होता, जो की आजच डिलिव्हर्ड झाला आहे. तर आपण त्याची अनबॉक्सिंग पाहूया. तर हा आहे आपण ऑर्डर केलेला ट्रायपॉड स्टँड, सेल्फी स्टिक सारखा आहे, जो की सेल्फी स्टिक म्हणूनही वापरता येईल आणि ट्रायपॉडही आहे याला आहे. आणि त्याच्यासोबत हा एक रिमोटसुद्धा मिळालेला आहे, ज्याच्या ज्याला तुम्ही ब्लूटूथने आपल्या डिव्हाइसला कनेक्ट करून फोटो किंवा व्हिडिओ स्टार्ट स्टॉप किंवा कॅप्चर करू शकताय. तर हा स्टँड मला मिळाला नऊशे नव्याण्णव रुपयाला, ऑफर होती त्यावेळेला. आणि वेट वगैरे पण व्यवस्थित आहे एकदम, मला तर मजबूत व्यवस्थित वाटतो एकदम. यावर मोबाईलही आपण बसवू शकतो, इथे माउंट करू शकतो मोबाईलही. तर मोबाईलही माउंट करू शकतोय आपण, त्याला दोन्ही अँगल मिळत आहेत. आणि हा माउंट काढल्यानंतर इथे कॅमेराही, ॲक्शन कॅमेरासुद्धा इथे बसतोय. तर हा असा मल्टीपर्पज स्टँड आहे, मला तर व्यवस्थित वाटतो एकदम, म्हणजे क्वालिटी वाईज वगैरे छान आहे. तुम्हालाही लागला तर नक्की ऑर्डर करा. ॲमे ॲमेझॉनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली देतो आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.